राष्ट्रवादी पक्ष प्रवेश सोहळ्यास उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवारसाहेब, तसेच माजी राज्यमंत्री नवाब मलिक साहेब, तसेच नांदेड राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रताप पाटील चिखलीकर, माजी आमदार यशवंतराव माने, आमदार विक्रम काळेजी, आमदार सतीश चव्हाणजी, आमदार सुरेश जेतलियाजी, आमदार अविनाश घाटेजी, तसेच संध्या सोनवणे,
जिल्हा अध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी, शहर अध्यक्ष जीवन पाटील घोगरे.
2 तास वेळ झाला आहे. बराच ग्रामीण भागातून आलेली जनते कार्यकर्ते या ठिकाणी थांबलेले आहेत. त्याकरता सन्माननीय मंच उपस्थित सर्व सेलचे प्रमुख तसेच समोर बसलेले ग्रामीण राष्ट्रवादी पक्षाकडून तिकीट दिलं आणि निवडून आलो आणि राष्ट्रवादीमध्ये मी उपसभापती झालो. दादा, त्याच काळात मला कैलासवासी गोरसेकर साहेब, बाबूसाहेब यांनी राष्ट्रवादीचे उपजिल्हा अध्यक्ष बनवलं आणि तोच काळात 2007 ते 2019 पर्यंत मी राष्ट्रवादीमध्ये होतो. 2019ला काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाची युती झाली आणि त्या ठिकाणी 2019ला काँग्रेस उभे लागलो आणि मला जनतेने आवाज दिला आणि आमदार केलं आणि महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहात मला त्या ठिकाणी पाठवलं. दादा, 5 वर्षाच्या काळात मला पक्षाने, काँग्रेस पक्षाने मला जी जिम्मेदारी दिली माझ्या इमानदारीने मी पार पाडली. दिवस रात्र स्वतःचा काय असो, विकासाचे काम असो, शेतकऱ्याचे काम असो, या जनतेच्या सुखादुखात मी सहभागी होऊन जनता जनार्दनाची सेवा केली. 2024 विधानसभेचे पक्षश्रेष्ठी तिकीट मला अंतिम टप्प्यात देण्यात आलं. त्या ठिकाणी माझ्यावर अन्याय झाला. मला मतदारसंघात मनाचा प्रचार करण्यात आला नाही. उलट चर्चा करत होते, तुम्हाला तिकीट मिळणार की नाही अशी नागरिकांमध्ये संभ्रम होते, माझे कार्यकर्ते संभ्रम होते. तरी पक्षश्रेष्ठीतून असं मला तुम्ही खुशी देणार वेळ आणि आखरी केलं गेलं. तरी मी गेल्या वेळेपेक्षा 13,000 मतांनी मतदान जास्त केलं आणि आता या ठिकाणी थोड्याशा मतानं, 2,000 मतांनी माझा या ठिकाणी पराभव झाला. म्हणून मी व माझ्या समोर माझ्या कार्यकर्त्यांनी दादा घर वापसी येण्याचा मी निर्णय घेतला आहे. दादा, तुमचा स्वभाव, तुमच्या कामाची पद्धत, तुम्ही कार्यकर्त्यांची पाठीशी खंबीरपणे उभे करता, या स्वभावाला पाहून आज मी व माझ्या हजारो कार्यकर्ते या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहोत. दादा, मला माहिती आहे, तुम्हाला कोणतं काम सांगितल्यानंतर तुम्ही ते तडकाफडकी करताय माहिती आहे, कारण तुम्ही राष्ट्रवादीला विकासाची काही कामे सुरू होऊन त्या ठिकाणी रोखले आहे. अर्धच काम झाले दादा आणि गुत्तेदार काही या ठिकाणी निघून गेले आहेत, कारण त्यांना निधी नसल्यामुळं ते गुत्तेदार निघून गेले आहेत. आणि मेन शहरात जी मेन रोड आहे दादा, त्याच्याकरता आम्हाला ताबडतोब निधी देऊन ती रखडलेली कामं या ठिकाणी पूर्ण करतात अशी.
दादा, मी असताना नांदेड भागात 33 किलो दोन मंजूर झाले, एक इतवारा भागाकरता आणि गुरुद्वाऱ्याकरता. त्या ठिकाणी पशुवैद्यकीय जागा उपलब्ध आहे, मध्यभागी आहे, शहरात जागा आहे, दवाखाना चालू आहे.
बाकी 4-5 एकर जागा शिल्लक आहे, त्या ठिकाणी अतिक्रम होत आहेत. ते पशुवैद्यकीय खात्याकडून आम्हाला इतवाऱ्याकरता 33 केव्ही केंद्र उभारण्याकरता जागा उपलब्ध करून दिली, ते एक चांगलं होईल. त्याचप्रमाणे गुरुद्वारा हे भारतामध्ये शीख समाजाची काशी असं समजलं जातं, त्यासुद्धा ठिकाणी त्या लाईटचा प्रॉब्लेम आहे आणि तिथेही सुद्धा 33 केव्ही उपलब्ध आहे. आज 25-50 एकर त्या गुरुद्वाऱ्याला लागून कृषीची जागा आहे, त्या दिवसांनी टाका 33 केव्ही केंद्राला लागेल तेवढी जागा आम्हाला उपलब्ध करून द्यावी. त्याचप्रमाणे दादा, ग्रामीण पोलीस स्टेशन हे फार भागात न झालं, त्या भागात एक देगलूर नाका क्षेत्र आणि ग्रामीण भागात क्षेत्र आहे, हे फार मोठं व्यापक झालेलं आहे आणि त्या ठिकाणी एकच पोलीस स्टेशन आहे. त्याकरता आज हे
याला गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी मला त्या ठिकाणी 2 33 2 पोलीस स्टेशन पाहिजे, एक देगलूर पोलीस स्टेशन आणि एक ग्रामीण पोलीस स्टेशन. त्याचप्रमाणे दादा, एक विष्णुपुरी प्रकल्प हे शेतकऱ्याकरता उभारलेला आहे. त्या ठिकाणी जी मोठी पाईपलाईन नादुरुस्त झालेली आहे, पण ते काम बी मंजूर झालेलं आहे, काम मंजूर बी केलेलं आहे, पण त्याची जर प्रोसिजर पूर्ण झाली तर शेतकऱ्याला ह्या होईल, फायदा होईल. दादा, ह्या ठिकाणी दुसरं जास्त काय सांगत नाही, बराच वेळ झालेला आहे. कार्यकर्ते नाराज होऊ नये, का त्याला एक बार खंबीरपणे उभं टाकायचं आश्वासन द्या. प्रवेश झाला नसला तरी आम्ही प्रवेश दुबार करू, दुबार संधी देऊ. याच्या व्यतिरिक्त दादा, तुम्ही माझ्या व माझ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे असाल अशी आशा बाळगतो. या ठिकाणी एवढंच सांगतो, एकच दादा, एकच वादा, एकच दादा, अजित दादा. एवढं बोलून माझं या ठिकाणी भाषण थांबवतो. जय राष्ट्रवादी.